नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. क्रेडो वर्ल्ड स्कूलमध्ये एदिओस अमिगो स्नातक दिन सोहळा उत्साहात संपन्न. क्रेडो वर्ल्ड स्कूल डहाणू येथे नर्सरी ते KG 2च्या विद्यार्थ्यांचा एदिओस अमिगो स्नातक दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या शिक्षणातील पहिल्या टप्प्याचा हा आनंदोत्सव पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पार पडला. एका अनोख्या कार्यक्रमाची भर त्या निमित्ताने पाहायला मिळाली. कार्यक्रमाची सुरुवात स्तरप्रमुख निकिता इराणी यांच्या स्वागत भाषणाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सुंदर स्वागतगीत सादर केले. शाळेचे मुख्याध्यापक निश्चल नायर आणि प्रमुख पाहुण्या हेमाली शहा, निकिता देसाई यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या प्रगतीचा आढावा घेतला. स्नातक समारंभात KG 2 या विद्यार्थ्यांना विशेष स्नातक टोपी आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. लहानग्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अवर्णनीय होता. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे पालकांसाठी आयोजित विविध खेळ, अंडाचोर, लगोरी, साखळी आणि या पालकांनी खेळामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा.